नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचा स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असात तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आज जी मी गोष्ट तुमका सांगणार आहे ती विघ्नेश नावाच्या माझ्या एका मित्रान माका सांगितलेली असा आणि ती मी आज तुमच्या समोर कथेच्या स्वरूपात मांडणार असे. दिवाळी झाली की अनेक कामगार बेळगाव कर्नाटकातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखल होतात. तसेच ते सिंधुदुर्गामध्ये देखील येतात. मे महिन्यापर्यंत सिंधुदुर्गात ते काम करतात आणि मे महिन्याच्या शेवटी पुन्हा आपल्या गावी निघान जातात, कारण पावसाचो हंगाम हो त्यांचो शेती करण्याचो असता आणि तसा इकडे पावसात काम देखील कमी असता, म्हणून ते आपल्या पुन्हा गावी निघान जातात. सिंधुदुर्गात ते येऊन रस्ते बनवणे, गटार खोदणे, विहिरी खोदणे, बिल्डिंगची कामं, घराची कामं अशी अवजड अवजड कामं ते इकडे येऊन करतात आणि इकडे चांगलो पैसो पण मिळता. आणि म्हणून आपला सगळा कुटुंब म्हणजे आपल्या सगळ्या बायका पोरांसकट ते सिंधुदुर्गात येतात आणि झोपडे बनवतात. आपल्यासारखे सगळे सण आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे, परंपरेप्रमाणे ते इकडे साजरे करतात. ए दिवशी असेच कामगार जवळजवळ सहा सात कुटुंबा माझ्या मित्राच्या म्हणजे विघ्नेश नावाच्या मित्राच्या घराकडे येली. विघ्नेशचा घर हायवेकच होता. रस्त्याच्या पलीकडे एक नदी बारा महिने वाहत असायची. अनेक शेतकरी त्या नदीच्या पाण्यावरती बारा महिने वेगवेगळी पिका घेत असत. तर ती कुटुंब विघ्नेशच्या घराकडे येली, कारण विघ्नेशच्या घराच्या बाजूक असलेल्या हायवे लगतच्या एका मोकळ्या जागेत त्यांका झोपडे बांधून रवाचे होते. त्यांनी विघ्नेशाक म्हणाले, मालक, आमका हे झोपडे बांधूचे असत. आम्ही बेळगाव कर्नाटकचे कामगार असो, रोजी रोटीसाठी सिंधुदुर्गात इलो. विघ्नेश या सगळा ऐकान घेतल्यान आणि आपल्या वडिलांका ही सगळी गोष्ट सांगितल्यान. त्याचे बाबा घरातून बाहेर इले. त्या कामगारांका सगळो पत्तो, नाव, गाव विचारलेन, त्यांचे आधार कार्ड चेक केले आणि त्यांका आमच्या घराच्या बाजूक मोकळ्या जागेत झोपडे बांधूक त्यांनी परवानगी दिल्यानी. तेवढ्यात त्यांचो मुकादम म्हणालो, मालक, आमका तुमच्या विहिरीचा पाणी पिण्यासाठी वापरूक देशात मा?
विघ्नेशचे बाबा होय म्हणाले. सर्व कामगारांनी लगेच आपापले झोपडे बांधूक घेतल्यानी. दिवसभराच्या प्रयत्नानंतर त्या ठिकाणी बघता बघता पाच सहा झोपडे तयार झाले. त्यांच्या झोपडेचो आकार ह्यो अर्धगोलाकार असायचो. प्लॅस्टिकच्या साहाय्याने चारी बाजू ते बंद करून घेत असत. झोपडेच्या बाहेर दगडाच्या चुलीवरती ते जेवण करत असायचे. सगळे कामगारांनी दोन तीन दिवसानंतर वेगवेगळ्या ठिकाणी कामाक जाऊक निघाले. त्यांचो असलेलो मुकादम वेगवेगळ्या ठिकाणी कामाक यायचो आणि ते सर्व कामगार आपापल्या बायको पोरांसकट दिवसभर त्या ठिकाणी कामाक जात असत. जाताना भाजी भाकरी करूनच जात असत. त्यांचो मुकादम विघ्नेशच्या घराकडे कधी कधी येत असायचो. त्या सर्व कामगारांकडे मोबाईल होते, पण त्यांच्या झोपडीत लाईटीची व्यवस्था नसल्यामुळे ते कामगार आपलो मोबाईल चार्जिंगसाठी विघ्नेशच्या घराकडे येऊन लावत असत. असे बरेच दिवस गेले. त्यामुळे सर्व कामगार आता ओळखीचे झाले होते. त्या कामगारांका बुधवारची आठवड्याची सुट्टी असायची. त्या दिवशी ते न चुकता बाजारात जायचे. मासे, मटण, आठवड्यासाठी लागणारा सगळा साहित्य ते बाजारातून खरेदी करून घरी आणायचे. काही महिने गेले. होळीचो सण इलो. कोकणात होळीचो सण मोठ्या उत्साहात साजरो केलो जाता. गावातील ग्रामदेवतेच्या समोर वेगवेगळ्या झाडांची होळी उभारली जाता. देवाचा निशाण गावभर प्रत्येकाच्या घराकडे जाता. लोकांकडून त्याचं स्वागत आणि पूजा केली जाता. शबय शबय म्हणत अनेक खेळे पोरा वेगवेगळी वेशाभूष वेशभूषा करून गावभर फिरतात, पैसे गोळा करतात. तसो आमच्या गावात देखील होळीचो सण मोठ्या उत्साहात साजरो केलो जाता. मित्रांनो, ही घटना असा ती होळीच्या तिसऱ्या दिवसाची. होळीचो तिसरो दिवस म्हणजे त्या कामगारांच्या सुट्टीचो दिवस बुधवार होतो. त्या तिसऱ्या दिवशी त्या सर्व कामगारांनी आपल्या प्रथेप्रमाणे रात्री सर्वांनी एकत्र येऊन मटण करायचा असं ठरवल्याने. तसं आमंत्रण त्यांनी विघ्नेश आणि त्यांच्या वडिलांका दिल्याने. पण ते म्हणाले, आमच्याकडे पण आज मटण हा, त्यामुळे आम्ही नाही येऊ शकलो, तुम्ही करा तुमच्या पद्धतीप्रमाणे सण साजरो. मुकादम ठीक आहे म्हणालो. म्हणता म्हणता रात्र झाली. तसं ते सर्व कामगार एकत्र येले. एका झोपडीत त्यांनी मटण करायचं असं ठरवल्याने. सर्व कामगारांनी त्या झोपडीच्या समोर असणाऱ्या मोकळ्या जागेत मध्यभागी एक छोट्या मोठ्या लाकडांचो ढीग रचल्याने आणि पेटवल्याने. त्यांची सर्व बायका तर मटण बनवण्याच्या तयारीत गुंग होती.
तो लाकडांचो ढीग पेटल्यानंतर ते सगळे कामगार आपल्या भाषेत गाणी म्हणाक लागले आणि त्या पेटलेल्या लाकडांभोवती गोल गोल फिराक लागले. त्यांचो आवाज विघ्नेशच्या कानावर पडलो. विघ्नेश त्यांच्या झोपडेकडे इलो, थांबलो, पण त्यांच्या भाषेतली गाणी काय तेका समजत नव्हती. त्यानं मुकादमाक विचारल्यान ह्यो काय प्रकार हा? तर तो म्हणालो, कर्नाटक बेळगावमध्ये ग्रामीण भागात अशाच पद्धतीन होळीचो सण साजरो केलो जाता. तसो विघ्नेश दहा पंधरा मिनिटां त्या ठिकाणी थांबलो आणि नंतर घराकडे निघान गेलो. म्हणता म्हणता साडे अकरा पावणे बारा वाजले. एका झोपडीत एका मोठ्या टोपामध्ये आता मटण शिजत ठेवून ती सर्व बायका पण आता त्या लाकडांच्या भोवती फिरान गाणी म्हणत होती. बाराच्या दरम्यान मात्र भूक अनावर झाली. तसो मुकादम एका बाईक म्हणालो की जा आणि मटण शिजला काय बघून ये. ती बाई त्या झोपडेच्या दिशेने गेली. झोपडेकडे पोचल्यानंतर ती आत जाणार होती, एवढ्यात समोर बघितलेला दृश्य तिका हैराण करणारा होता. बघता तर काय, एक लांब सडक केस सोडलेली बाई त्या झोपडीच्या दरवाजाकडे पाठ करून चुलीसमोर बसलेली होती. चुलीवर तर शिजणाऱ्या मटणात ती हात घालून मटण खात होती. ती बाई घाबरली आणि धावत धावत त्या मुकादमाकडे गेली. सगळो प्रकार तिनं त्या मुकादमाक सांगितल्यान. मुकादम पण घाबरलो. तो दबक्या पावलात त्या झोपडीकडे गेलो. घाबरत घाबरत त्यानं झोपडी दरवाजातून आत बघितल्यानंतर काय, ती बाई त्या चुलीवरचा उकळणारा मटण चक्क हात घालून खात होती. तो पण घाबरलो. धावत धावत तो गाणी म्हणणाऱ्या कामगारांकडे इलो. त्यानं घडलेलो प्रकार सगळ्यांका शांत करून सांगितल्यान. आता मात्र सगळेच घाबरले. एका ठिकाणी जमा झाले. काय करायचं, कोणाची मदत घ्यायची, कोणाकडे जायचं ह्या त्यांका कळना. इतक्यात त्या कामगारांमधल्या दोन कामगारांनी डेअरिंग करून झोपडीकडे जाऊन बघायचं असं ठरवल्याने. इतक्यात त्या झोपडीतून एक भयानक आवाज इलो. सगळ्यांच्या अंगाचो थरकाप उडालो. मुकादम विघ्नेशच्या घराकडे रात्री गेलो, पण त्यांच्या घराकडची सगळी झोपली होती. त्यांका न उठवताच तो मागे फिरलो. सगळ्यांका त्यांनी शांत बसाक सांगितल्यान. ती बाई त्या झोपडेत बसान मटण खात होती. त्या मटणात असणारी हाडा आपल्या मोठमोठ्या दाताने कडाकडा फोडीत होती. त्याचो आवाज स्पष्ट त्या रात्री येत होतो. रात्रीचे साडेबारा वाजले होते. एवढ्या रात्री कोणाकडे जायचं, कोणाकडे मदत मागायची या त्या कामगारांका कळत नव्हता. त्यांचे बायका रडाक लागले होते. छोटी मुला पण भीतीने रडाक लागली होती. सगळे कामगार त्या आपल्या मुलांका शांत करत होते. तसो त्या झोपडीतून एक विचित्र आवाज इलो. ती बाई त्या झोपडीत मोठमोठ्यान गुरगुराक लागली.
तसो त्या कामगारांचो भीतीन थरकाप उडालो. त्या परिस्थितीत दोन कामगारांनी डेअरिंग करून झोपडीकडे जायचाच असा ठरवल्यानी. ती बाई पुन्हा मोठमोठ्यान गुरगुराक लागली. तरी देखील त्या दोघांनी ठरवल्यानी की झोपडीकडे जायचाच आणि आतमध्ये बघायचा. ते दबक्या पावलात त्या झोपडीच्या दरवाजाकडे पोहोचले आणि आत वाकान बघतात तर काय, ती बाई आपले दोन्ही हात आपल्या लांब सडक जिभेन चाटत होती आणि काही क्षणात ती आता वळण त्यांच्याकडे बघणार होती. इतक्यात ते दोघंही धावत माघारी फिरले. मुकादम म्हणालो, अरे काय झाला, अरे काय झाला, धावलास कशाक? ते म्हणाले, ओ ती बाई आपले हात लांब सडक जिभेन चाटता आणि आता वाटता की आता ती बाहेर येतली या. सगळे भीतीन कापाक लागले. सगळे एकत्र झाले. सगळ्यांची नजरे त्या झोपडीच्या दरवाजाकडे लागले. लाकडांनी केलेली आग आता पूर्ण विझली होती. उजेडासाठी फक्त एक ते दोन रॉकेलचे दिवे पेटत होते. भयभीत झालेल्या सगळे नजरा त्या झोपडीकडे लागले होते. इतक्यात मोठ्यान झोपडी हलली आणि गुरगुरत ती बाई त्या झोपडीच्या बाहेर इली. तिचा अकराळ विक्राळ रूप बघून सगळे घाबरले. त्या बाईन सगळ्यांकडे एक नजर टाकल्यान आणि गुरगुरली. सगळ्यांका वाटला की ती आता आपल्याकडे येतली. बायकांनी आपल्या पोरांका पदराखाली लपवल्यानी. इतक्यात ती बाई त्या पाच सहा झोपड्यांच्या मधून वाट काढून नदीच्या दिशेने जाऊक लागली. त्या उतरत्या वाटेन ती नदीत गेली. काही क्षणात पुढे जाऊन ती नाहीशी झाली. तसं कामगारांनी सुटकेचो निश्वास टाकल्यानी. चार कामगार त्या झोपडीकडे गेले आणि बघतात तर काय, टोपातले सगळे मटणाचे फोडी त्या बाईन खाल्ले होते आणि आता टोपात फक्त रसो उरलो होतो. तो रसो पण त्यांनी टाकून दिल्यानी. सगळे कामगार आपापल्या झोपडीत गेले आणि नवन नवीन जेवण बनवून सगळे जेवले. अख्खी रात्र मात्र त्यांका झोप लागली नाही. अख्खी रात्र त्यांनी जागानच काढल्यानी. दुसऱ्या दिवशी सकाळी ह्यो प्रकार त्यांनी विघ्नेशच्या बाबांका येऊन सांगितल्यानी. तेव्हा ते म्हणाले, असो प्रकार माझ्या आयुष्यात तर आजपर्यंत नाही घडलो. पण ते म्हणाले, हा एक असा, आम्ही जेव्हा बाहेर एखादी पार्टी वगैरे मटण वगैरे करतो तेव्हा म्हटलं त्या राखणदाराक वाडी मात्र नक्की ठेवतो. मुकादम म्हणालो, आमका ह्या काय माहीत नव्हता, त्यामुळे ह्यो प्रकार झालो असत कदाचित. विघ्नेश बाबा म्हणाले, ओ हय बिंदास रवा तुम्ही, कसलीच भीती नाया आणि ह्यो झालेलो प्रकार विसरान जावा. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असत तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आजच जर ह्या चॅनलवर इला असात तर चॅनल सबस्क्राईब करूक विसरा नका. आणि त्यानंतर पुढे तुमका पुन्हा एकदा एक भयानक गोष्ट ऐकाक मिळणार. धन्यवाद.